मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे.
समाज हा दानतदार होता. तो आपल्या घरामध्ये जर 10 भाकरी असतील तर 9 भाकरी सुद्धा दान करण्याची
आरक्षणासाठी 29 ऑगस्टसाठी चलो मुंबई हा नारा मनोजदादा जरांगे पाटलांनी दिला.
मराठी लोकांना त्याला पुढे येऊनच द्यायना, त्याला सारे लोक पुढे घ्यायचे पडेत, मराठ्याला पुढे येऊन द्यायना त्यो.
नमस्कार.
नमस्कार, आम्ही सांगली जिल्ह्यामधून इथं आलेलो आहे. माझं नाव रामदास सावंत आहे. आम्ही गेल्या 2 वर्षापासून माझ्याबरोबर हे सूरज पाटील असतील, आमच्या इथं गावोगावी आमरण उपोषण केलेलं आहे, कॅन्डल मार्च काढलेला आहे. दादानी 6 महिन्यापूर्वी सरकारला सांगितलं होतं, सकल मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. कुणबी आणि मराठा एकच आहे, तरी 6 महिने मुदत देऊन सुद्धा सरकारने याची दखल घेतलेली नाही. काल महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने सकल मराठा समाज आझाद मैदानामध्ये उपस्थित असताना सरकारने याची कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यांना टॉयलेटची व्यवस्था केलेली नाही. उलट इथं जे खाण्यापिण्याच्या व्यवस्था होत्या, खाऊ गल्ल्या होत्या, त्यासुद्धा सरकारने बंद केलेल्या आहेत. तर त्या तात्काळ चालू करण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे.
देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालेत आणि 75 वर्षानंतर मराठा समाजाला अशी काय गरज पडली आरक्षणाची?
स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काळामध्ये संघर्ष हा मराठ्यांच्याच वाट्याला होता, हे इतिहासकालीन पुस्तकात सुद्धा नोंद आहे. आणि ते जर कोणाला माहीत नसेल तर त्या महाराष्ट्र सरकारमधील मंत्र्यांनी आणि संत्र्यांनी ती पुस्तकं एकदा इतिहासाची पुन्हा एकदा वाचावी अशी आमची त्यांना ठाम भूमिका आहे. आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये मराठा समाजाला काय गरज पडली, तर याच्या अगोदरच्या काळामध्ये मराठा समाज हा दानतदार होता. तो आपल्या घरामध्ये जर 10 भाकरी असतील तर 9 भाकरीसुद्धा दान करण्याची ताकद या मराठा समाजामध्ये होती. पण अलीकडच्या काळामध्ये लोकसंख्या वाढीचा इतका परिणाम झाला आहे की स्वतःचं कुटुंब चालवणं मराठा समाजाला मुश्किल झालं आहे. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एक तंत्र सांगतो, आता तुम्ही लक्षात जाणून घ्या. या महाराष्ट्रामध्ये एक नियमावली आहे की जेवढी ज्याची लोकसंख्या आहे त्याच्या किमान 50% आरक्षण त्या माणसाला, त्या समाजाला दिलं पाहिजे, अशी घटनेतली तरतूद आहे. त्याच्यानुसार SC आणि STसाठी, SCसाठी 13% आरक्षण, STसाठी 7% आरक्षण, हीच आरक्षणाची 20% इथं झाले आणि OBCला 27% आरक्षण दिले, त्याचं 47% आरक्षण झाले. अरे मग या महाराष्ट्रातला मराठा समाज गेला कुठं? 6-7 कोटी असणारा मराठा समाज जर आरक्षणाची मर्यादा मराठा समाज वगळता जर पूर्ण झाली असेल तर मराठा समाज गेला कुठं? अरे महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जिवंत आहे का नाही हे तर शासनाने एकदा कन्फर्म करावं. आमची एवढीच विनंती आहे, बाकी काय नाही.
समाजाच्या 50% आरक्षण हे तुम्ही घटनेतली नोंद सांगताय, त्या समाजाला 50% द्या आणि 50% जो कोटा आहे तो ओपनसाठी दिला पाहिजे. मग ऑलरेडी आरक्षणाचा 51% पूर्ण झाला आहे. ऑलरेडी 50%ची मर्यादा तुम्ही तोडली, म्हणजे 51% आरक्षणाची मर्यादा पूर्ण झालेली असताना मग मराठा समाजाला आरक्षणच नाही. मराठा समाजाचं आत्ताची SEBCचं 10% आरक्षण जर धरलं तर ती 61%वरती मर्यादा जाते.
आपलं नाव?
मी संदीप वैजनाथराव गव्हाणे पाटील, राहणार परभणी, गाव चाटोरी, पालम तालुका.
आपण कशासाठी आलात?
मराठा आरक्षणासाठी 29 ऑगस्टसाठी चलो मुंबई हा नारा मनोजदादा जरांगे पाटलांनी दिलता. त्या नाऱ्यासाठी, मुंबई आरक्षणासाठी आम्ही मुंबईला आलेलो आहोत. आरक्षणाची खूप काळाची गरज आहे. जनता या राज्याची ही रयत असते, ही तुमची काळजी घ्यायचे काम आहे. कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही जातीचा असो, जर आरक्षण असेल, आंदोलन असेल तर तुम्हाला त्यांची काळजी घ्यायचे काम आहे.
आजी, कुठून आलात तुम्ही? पहिलं तुमचं नाव सांगा.
रंदावली, सपकाळ, पारगाव.
कुठून आलात?
बीडून आलोत.
बर, काय समस्या आहे तुमच्या?
आरक्षण घ्यायचं.
आरक्षण पाहिजे?
आरक्षण पाहिजे.
पण आता आरक्षण तुम्हाला कशासाठी पाहिजे?
लेकरासाठी पाहिजे.
बर, लेकरांसाठी पाहिजे. तर आता मनोज दादा 2 वर्षापासून आरक्षण करताय, आरक्षणासाठी लढताय आणि त्यांना 2 वर्षापासून सरकार जे चाल ढकलपणा करते, याच्याबद्दल तुमची काय भावना आहे?
त्याच्या मनात सारा खोटेपणा आहे, त्याच्या मनात सारा खरेपणाच नाही. आपल्या एकी मराठी लोकांना त्याला पुढे येऊनच द्यायना, त्याला सारे लोक पुढे घ्यायचे पडेत, मराठ्याला पुढे येऊन द्यायना. त्यो लेकरं आपले शिक्षण शिकायला लागले, लेकरं आपले कमी टक्के ते असले तर घेतो, जास्त टक्के असले तर आपले लेकरं सुद्धा घेत नाही. आईवडिलाची किती अपेक्षा आहे, आपलं लेकरू मोठं हो, आपण 2 दिवस आपल्या लेकराच्या जीवावर आपण आयुष आरामीने खावा.
2.5 वर्ष संघ शिंदे सरकार होतं, त्यांनी काही त्यांना आश्वासन दिले होते, त्याची पूर्तता झाली की नाही?
नाही झाली. कुठं आपल्याला दिलंच नाही आरक्षण, आलंच नाही आपल्याला आरक्षण दिलंच नाही, त्याची आपल्या अपेक्षा झालीच नाही. आता आपल्याला त्यांनी आपले लेकरं मोठे करावं, ते सारे लेकराला करतो, आपल्या लेकराला का मोठं करेना? आपले मराठी मागं पडे आणि त्याला साऱ्याला पुढे घेतलं, मग त्यांची बी अंमलबजावणी करावं ना आपली बी अंमलबजावणी करावं, त्याला बी नाही द्यावं, नाही तर मग आपल्याला बी नाही द्यावा.
तर आता तुमची मागणी काय सरकारकडे?
सरकारकडे मागणी आपली, आपल्याला आरक्षण द्यावा.
जे दादांचं म्हणणं आहे का OBC मधून आरक्षण पाहिजे, जर मराठ्यांना जर सेपरेट आरक्षण होतं किंवा दिलं होतं तर त्याचं नेमकं काय झालं, तुम्ही विचारलं का जाब सरकारला?
आपल्याला सरकारला काय विचारलं आपण? नाही नाही विचारलं सरकारला. आपल्याला दादापासून माहीत झालं म्हणून आपण दादाचं सांगत होतो आपण.
बरं, आता दादा 2 दिवस झालेत उपोषणाला बसलेले आहेत आणि मोठ्या संख्येने आपला मराठा बांधव आलेला आहे इथे. आता याच्याबद्दल काही दादांबद्दल काही चर्चा झाली का मराठा उपोषणासाठी?
मग झाली ना दादाची चर्चा, नाही झाली ते दादाची नाजूक पद्धत झाली. दादाचं वाटलं असं त्याला कशी किवदाय याय ना, दादा येते उपेशाला बसते जाते, ते उलसाक सुद्धा दादाचा जाणीव करीना, उलसाक बी आपला बी जाणीव करीना, ते उलसाक बी त्यांनी करायला पाहिजे आणि आपल्याला आरक्षण द्यायला पाहिजे आपल्याला त्यांनी, तरच आपण इथून जाणार नाही, तर आपण इथून हलणार नाही. आपल्याला गोळीबार करून द्या, आपल्यावर अत्याचार करून द्या, आपल्यावर बांबी सोडून द्या, आता आपल्याला इथून हलायचंच नाही आणि मी तर जाणारच नाही, इथंच बसणार, अशीच बसन, आता जातच नाही मी तर आता. हा, हलायचंच नाही इथून.
मी कॅमेरामन रामकुमार सह राहुल खंडीजोड, आझाद मैदान, मुंबई.